हां, अगं पद्मा ऐक ना.
बोला ना.
अगं आपल्याला पेन्शनची सोय करायला हवी आपल्या स्वतःसाठी. आता चाळीशीच्या पुढं वय आपलं गेलं.
आपली मुलं चांगली आहेत ना दोघंही, दत्ता समर्थ, ती सांभाळतील ना आपल्याला म्हातारपणी.
हा बरोबर आहे, पण मुलांना पण त्यांच्या पुढं त्यांचं करिअर असेल, त्यांचा संसार असेल, त्यांना मुलं होतील, त्यांना चांगल्या शाळेत त्यांना शिकवायला लागणार आणि त्याच्या त्यांच्यावर आपलं म्हातारपणामध्ये ओझं कसं वाटतं ते. जर आपल्याला म्हातारपणात पेन्शन मिळाली तर उलट त्यांना पण आनंद होईल, उलट त्यांच्या संसाराला आपल्या पेन्शनमधून काही आपल्याला हातभार लावता येईल आणि प्रत्येक वेळी त्यांच्याकडे पैसे मागायची आपल्याला गरज पडणार नाही. आपल्या औषधांसाठी म्हणा किंवा जे काही आपले छोटे मोठे हाऊस मूव्ज असते म्हातारपणामध्ये, त्याच्यासाठी प्रत्येक वेळी मुलांना पैसे मागायची गरज पडणार नाही आणि प्रत्येक वेळी पैसे मागितलेलं मुलांना आवडणार पण नाही, सुनांना पण आवडणार नाही. कारण देणारे आजोबा सगळ्यांना आवडतात, मागणारं कुणी आवडत नाही या जगात. त्यामुळं आपण आपल्याला महिन्याला किमान एक लाख रुपये पेन्शन मिळेल अशा प्रकारची योजना नक्की सुरू करूया. पद्मा, तू काळजी करू नकोस, आपण पेन्शन प्लान घेऊ, ज्याच्यामुळे आपली जी आयुष्याची कातर वेळ आहे, संध्याकाळ आहे, संध्या छाया भिवविती असं म्हणतात. आता सुद्धा बघा आपल्याला कातर वेळी आपल्याला एक अनामिक प्रकारची भीती वाटते. तर संध्याकाळ म्हणजे आपल्या आयुष्याची कातर वेळ आहे, रिटायरमेंट म्हणजे. तर त्याच्यासाठी आपण पेन्शनची प्लॅनिंग करणं अतिशय गरजेचं आहे. तुमचं उत्पन्न कितीही असो, त्यातले दहा टक्के वीस टक्के किमान रक्कम तुम्ही बाजूला काढायला सुरुवात करा आपल्या साठी नंतरच्या आयुष्यासाठी. असं निगेटिव्ह कुठेही बोलू नका की साठी नंतर कोण जगतं. आज भारताचं आयुर्मान स्त्रियांचं सत्याहत्तर वर्ष आहे, सरासरी वाढत चालली आहे आयुष्याची. आणि पुरुषांचं आयुर्मान जे आहे ते सरासरी त्र्याहत्तर वर्ष आहे, म्हणजे साठी नंतर तेरा वर्ष आणि भगवानने चाहा तर ऐंशी वर्ष, पंच्याऐंशी वर्ष, नव्वद वर्षापर्यंत आपण जगू शकतो. आणि तेवढं जगण्यासाठी पुरेशी आर्थिक तरतूद करणं आत्तापासून, तुम्ही किती वयाचे असाल, ताबडतोब सुरुवात करायला हवी. हो की नाही पद्मा?
हो, नक्की.
Yes, thank you Padma.